नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना मंडळी? आजच्या ह्या ब्लॉगला सुरुवात करतोय. आजच्या दिवसाचा हा ब्लॉग आहे. आजच्या दिवसामध्ये काय काय होईल ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, आजचे सगळे आतापासून सगळे ब्लॉग आपल्याला असेच छत्री घेऊन बनवावे लागणार आहेत बाहेरचे, कारण पाऊस खूप जोरात आहे. आणि आज आमची ताई जाते संगमेश्वरला. ही बघा, तर असं आता सगळ्यांची छत्री घेऊन धावाधाव आहे पावसाळ्यातून, मे महिन्यातून. आणि आमच्या विहाराचं काम झालेलं आहे, पण आजूबाजूचं काम थोडंसं आहे बाकी. ते पाहू शकता तुम्ही, आजूबाजूचं काम बाकी आहे अजून, विहाराचं काम झालेलं आहे. बघूया उद्घाटनची तारीख काय ठरवतात ते. तर चला आता आपण जाऊया जरा, आमचा एक फणस आहे तिकडे जाऊन बघतोय तो पिकला आहे का. आणि गावचं वातावरण असं आहे सध्या, असं हे गावचं वातावरण आहे. तर आता आपण वरून जाऊन येऊया. आणि मग आता आमची ते न नवीन वाट तयार झाली आमच्या होळीच्या मळीतून, ते तुम्हाला दाखवतो. तर चला रस्त्याने जाऊया वरती वरती हळूहळू. अशी गावातले एक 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 घर आता बंद होत चाललेत. आणि हे जास्वंदीचं झाड बघू शकता तुम्ही, जास्वंदी कशा आल्यात, गावठी जास्वंद. चंद्रकांत दादा यांचं घर वाटून बघा, फणस वगैरे. हे सुनील कांबळे यांचं घर. आणि आता वाडीत माणसं कोणच नाही, पाऊस असल्यामुळे सगळे आता पळालेत मुंबईला. काही दोन तीन लग्न होती ती केनी केली आणि गेले. तसं गावात फिरायला जरा बरं वाटतं, एकटं असलं तरी गावात फिरू शकतो. पण तर हे आमच्या फणसाचं झाड हे बघा, इथे असं ताईने बांधून ठेवलं आहे फणस, तो कोणी काढू नये. एवढा मोठा फणस नाही, एक दोन फणस लागतात. हे असे बांधून ठेवले ताईने. हा एकच आहे इथे, एक आहे आणि इकडे एक आहे. हे बारकी आहे, तशी बारके बारकेच फणस आहेत, पण आजोबाने लावलेलं आहे आणि खूप छान फणस आहे, गोड लागतो एकदम, बारकाच आहे पण छान आहे. आणि हे सगळं असं गावचं वातावरण आहे सध्या. बघूया आपण काय वरती धनगरवाड्यावर गेलो नाही, जाऊच नंतर पण. तर आजच्या दिवसभरात जे काय काय घडेल ते काय होईल, आपण कुठे कुठे जाऊ ते तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता आपण खाली जाऊ. पहिला आता तिकडे जायचं आहे आपल्या होळीच्या मळीत, आणि तिकडे एक नवीन वाट बनवली आहे, पायवाट, तर ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ही अशी नवीन वाट तयार झाली आहे. इथे जे आपलं कुंपण होतं ते काढलं आहे आणि अशी वाट बनवली पायवाट साय साईडनेच, कारण ही पावसाळी पायवाट होती, तर ती अशी बनवले. या साईडला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. ही अशी आमची चार पाच कलमं आहेत. हे लागलं होतं यंदा, याच्याजवळ एक तीस एक तीस पस्तीस एक आंबा लागला होता. ही आहेत छोटी छोटी. हे बघा, इथून एंट्री होते आणि ही अशी झाडं आहेत, सात आठ वर्षी झाडं आहेत, पण अजून काय लागत नाहीत. हे पोल होते इथे असे मारलेले त्या साईडला, पण ते काढलेत त्यांनी आता. तर चला आता उगवत आले तर बघूया, जाऊया आपल्या कोण कोण भेटते ते बघूया. खाली आहेत काय माणसं बोलतात आहेत, बघूया काय चाललंय त्यांच्याकडे ते.
कागद टाकलाय.
पत्रा इकडे घे, तिकडे वाट आहे ना ती. ते लांब केला एवढा मोठा कशाला झालाय ना?
काय काम चाललंय?
हा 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 बरं ना, तू बरं आहेस ना?
काय सांगत्या, बरं आहेस ना? मी बरं आहे.
अरे एवढा मोठा काय झालायला काय तिकडे आत नको, इकडे घे. गुरु बिरू आता कोसळून टाकतं गेला जो कोसळला.
इथं
हा इकडे हा
काय बा म्हणतोस?
तो जो लागला तर उचलूनच नेला.
काय चाललंय? बरं आहे.
कधी आलास?
आज दोन दिवस झाले.
होय,
होय.
एकटाच आलास का?
नाही आले सगळे. होय.
तर लोकांच्या पायाला बाजू नको.
अरे ह्याला फुल लागलाय. अरे धुवायला लागलं, ह्याला फुल लागलाय हा बघ.
जण दारू वाटली.
पैसा नाही काय?
ए पैसा पैसा नाही जरा सांगतो, हे वाटायचं आहे.
अरे काही जण दारू पण वाटल्या
हे बघ, दारूचं नाव घ्यायचं नाही.
दारूचं नाव नाही घ्यायचं, बरोबर बोललास तू.
हे किती जरी चिडवली ना, काय बोललं तरी चालेल, बोल.
हो चालेल. होय
हा बस झाली, मजा केली तरी भरपूर झाली.
होय हो बरोबर आहे.
हा?
असंच तू अजून चार पाच जणांना सांग आपल्या वाडीतल्या माणसांना जरा.
हो
तर आलेला पण नाही.
होय.
ते ते तू नाही. हे बघ, हे इथं मारू काय गिरावा काय तर बोला पटकन.
बाकी तो तिचा जो घरी नव्हता चालेल. आणि काय तुम्हाला बोलण्याचा राग येतोय ना.
हे इथं बोल, तू ने ना.
काकी वर्षाचा बारा महिने त्या घरात आहे, पोरान टारान बायको पासून सर्वी.
हां. हम्म.
आणि मग तुम्हाला आता तुम्ही इज्जत ती तुम्हाला लाजची कुठली सांग मला रे.
नाही पण आम्हाला हे बघ, हे याला न्यायचं त्यांनी न्या, मी माझ्यापुरता केलंय काय रे बा.
मी काय बोललो मग लाज ती कसली तुम्हाला सांग.
जे नेणार असेल नेतील,
माझं चुकीचं बोलतोय का रे मी?
नाही नाही.
मग तुम्हाला एवढे लाड मध्ये घरात आला तुम्ही का जाता?
हो.
आम्ही जायचं नाही.
कोण नाही
मला बघ बघशील कधी बघत असेल मला बोल,
तू नाही का तुझी पोरं तुझी बायको
थांब थांब रे.
मला बोल कधी बोल. हा मेडकर तुला करायचं काय?
पाऊस होते काय? वासा बिसा बघ, बांधू ना.
नाही ते त्या सगळं ह्याच्यात आहे माताखाली, सगळं माताखाली गेलं ते.
भाप
टाका करत तू याचा त्याचा कशाला
नाही तर काय.
तर लाव ते जरा खा खराब टाक आणि आटून घे. कलक टाक, कलक तोडून वापर.
जरासा ऊस हवाय,
अरे हा ऐकणार आहे आपलं तर जो खरं करील.
ऊस हवाय. तुझं म्हणणं बराबर, पण मला काम करताना जरा
हा बस बस एवढं येते ना, बस झालं. आम्हाला कशाला इकडे यायचं? आम्ही येतो काय खाली? काय संबंध आला इकडे आमचा?
मला मागल्या दारावर नको यायला.
हट.
हो मी काय म्हणतो, हा कलकाचा तुकडा करून टाका.
तू तोड ना, माप घे ना.
एवढ्या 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 तोडूया.
माप दे बुवा.
हा
बघा संजय अण्णा आमचे कागद टाकतायत. पावसातून सपरं सपरं बांधलं जातं, कारण मग पाणी गळतं. ही बघा त्यांची नातवंड ओरडतात आहेत.
कोण आहे, कोणावर आहे?
हा कोण नाही, व्हिडिओ बनवतोय.
कोण आहे? हा गेला पळाला आता. व्हिडिओ करतो. काही ट्रॅक्टर झालं तर
होय. हे बघा बारकी पोरं खेळतात.
तर अशा प्रकारे सगळं काम करायला लागतं पावसातून, सगळं झाकून घ्यायला लागतं, कारण मग सगळे ती वाट लागते. तर हा सगळा कागद त्याने टाकून घेतला. मंडळी, कौलारू घर असलं आणि त्यात ते जुनं असेल तर मग असं कुठं ना कुठं पावसाळ्यातून गळतच असतं. तर त्याच्यामुळे मग आता बिर्या अण्णांना बोलवल्या.
जाऊ नको, पडेल पडेल मागे.
वरचा जो
आणि तू उभी राहू नको, मला बिला पडेल.
हे असतं आपलं कोणा असतो, तर तो कोणा वासावरून गळतच असतं, तर कारण वांदर वगैरे उड्या मारतात.
लाकडी बिकडी असली जुनी बिनी तर दे सगळं. चला. तिथे याच्यात लावायला. ते एक पत्र्याचा तुकडा पण आहे वाटतं.
त्याच्यासाठी मग असं काहीतरी पत्रा किंवा हे लावायला लागतं, नाहीतर मग परत ते गळत राहतं, त्रास होतो त्याचा.
तो पत्र्याचा तुकडा आहे काय? हा, पत्तर काढा. नुसतं भरली काय?
ते यांना लावतात तिथे पत्रा, ते काढले तर परत इकडे लाव.
हा. नाही. हा, इथं लावा. त्यांना काय एक रुमाल वाटतो.
तुला
नाही नाही. दादाच नाही बाबा.
दादरला.
किती बरोबर आहे ते दाखवायला तुला.
म्हणजे
व्यवस्थित सगळं आहे आणि हातावर.
आता काठीचा सपोर्ट लावा. डोळ्यात गेला वाटतं त्यांचा.
थांब, काठी देव.
मला माहिती नाही गावी गेल्यावर दादा नाही मान भेटत नाही कसं आहे.
गाडी आहे या.
मी काय बोलली, तिकडे गेलो सांगितलं दाखवून गेलो राजा तुम्हाला माहिती नाही. मग काय तुला शिकवण्यासारखं नाही. असं रस्ता
पत्रे ते डबे बिबे फोडून ठेवा आत्या, फोडून ठेवायचे ठेवायचे आता आम्ही ठेवतो.
हो. कोणी ठेवायचं ते एकच पत्र आहे डब्यात. मुंबईला खोली घेतला नाही संत्यान.
हे बाय. कोणी? हा.
होय, आमच्या बाजूला खोली घेतला नाही त्याने.
अगं मग तू तिच्यावर खेळत नाही, मग ती कंटाळली.
मग मुंबईला पण संत्या येतो, पण तो आमची खोली त्याला खोली नाही दाखवलेली आहे ना.
बरं बरं केलं, नाही तर येईल ना का?
तर आता आलाय, लग्न बिग्न आहेत ना बारसं म्हणून तर आलाय संत्या.
होय तू मग बरं आहे.
आता काय. होय,
यांच्या बाजूला खोली घेतले.
आमच्या बाजूला खोली घेतला नाही, आमची वर आहे ना त्याची त्या दुकानाच्या पाठीमागे आहे.
मग तुमची दाखवून ठेवा ना खोली.
नाही मग भीत ना त्याला, मग तो
नको.
हो, पण मैदानात मैदानात गेला आणि त्याला जर तिकडूनच नेला, मग काय करशील?
आला मग मग तो जाय.
संध्या
संध्या अभ्यास केलास ना शिवू, तू अभ्यास कर चांगला, नाही तर मग संध्या येईल तिकडे बाजूलाच.
मैदानात त्या पोराली दोन नंबर काढला ना मोठ्या शिशीमध्ये.
हा,
आता ती म्हणते कशी गाय माझ्या म्हणल्या ना, मला ना तीन नंबर हवा होता.
बाजूलाच खोली घेतला ना. है ना.
हम्म.
तो म्हणताय, लोक म्हणतात मला एक नंबर हवा होता ना, तू म्हणते तीन नंबर, मग तीनच नंबर हवा होता.
एक नंबर हवा.
मग अभ्यास नको करू.
होय बाई, आल्या आल्या दप्तर टाकील, कपडे काढील, दुसरं घालील ना, आधी अभ्यास करायला बसेल ना, मग खेळायला पाहिजे.
बरं आहे.
अभ्यास करील आमची काय टीचरनी काय गेलं दिलं नसलं ना तर आमची काढेल.
तिथं आली तर विचारते अं, कितवीला गेलीस काय माहिती. म्हटलं तू श- शाळेत जातेस आणि काय माहिती म्हणजे.
मग पहिलीला गेली आता.
पहिलीला गेली तू?
मग म्हटलं दादा कितवीला गेला? दादा तिसरीला गेला. आणि मग तुला समजत नाही कितवीला गेलीस ती.
अगं तुला एबीसीडी येते काय?
मग
हं.
बोल बघू. तुला नाही येत म्हणजे नाही येत तिला.
तुला येतच नाही.
तर काका तुझं फोटो बिटो काढतात ना, मग तुला येत नाही
तिला गाणं आहे, फोटो काढशील ना
तिला येत नाही.
अरे आमचं पोरींचा बारका
याच्या.
हा फोटो काढा ना नंतर.
का हे
त्याच्या हल्दीच्या
हा हा
पोरींचा बारका पहिली लिपीला व व कंसर असतो
तिकडं बघ, काका फोटो काढणार आहे तुझा.
हा
मग
पहिली लिपी.
हा
तू बघशील ना मोबाईल वर?
कोणता मोठा आणि दोन
हा
मम्मीच्या
नंबर
मराठी
हा
मोबाईलवर
तर तिला
ते काय ना.
बघशील.
शंभर पर्यंत आकडे येत नाही
हा.
गाणं पण येत नाही.
मराठीतले, पण इंग्लिश तर शंभर पर्यंत अगदी बोलेल. मग मध्ये चुकली ना, म्हणजे म्हणेल आहे अगं चुकली, आता चुकतं काय बोलली, काय ग काय आहे काय म्हटलं, ह्यातलं मला काही समजत नाही. तू शिकलीस नाही काय?
तू
अगं शिकली, पण मराठी तुला शिकवते ना, मी काय तुझ्याची इंग्लिश शिकते, तुम्हाला येतील आकडे.
हम्म.
हं.
पप्पाचा फोन, मम्मीचा फोन,
शाळेचं नाव काय ग तुझ्या?
हम्म
हां माझा अजून नाही जमलं.
शाळेचं नाव काय?
हम्म.
सरस्वती विद्या मंदिर,
पूर्ण पत्ता सांगायचा, शाळेचं नाव आणि पत्ता दोन्ही सांग.
घाटकोपर ना?
तुझा पत्ता काय ग?
हं.
पत्ता सांग.
घरचा पत्ता काय?
तुझ्या घरचा पत्ता शिकून घरचा पत्ता पण शिकून
गावचा आहे का म्हणून?
मग काका मग काय विचारते का?
हे सांगायला मुंबईचा पाहिजे का गावचा पाहिजे?
घरचा पत्ता सांग. घाटकोपर घाटकोपर साईनाथ मंदिर बोल, सेवा मंडळ बोल.
भीमनगर. भीमनगर होय शाळा
सांगतेस ना, चुकलीस मग.
चुकलीस मग सांगतेस ना कुठं
हे
एवढ्या सगळ्या त्या खोल्यात ना, चालीत ना बाई, त्या झोपडपट्टीत एक दिवस त्यांना दिसली ना की चिवी कुठे गेली, चिवी दिसली नाही व आली नाही.
राहतेस?
तर मग म्हणतात चिवी त्या आधी आली ना, तेव्हा आता दिसत नाही चिवी. बघ कुणाचा बड्डे असो, बारसा असो, तुला लगेच त्या मैत्रिणी येतात, तिकडे बड्डे आहे, तिकडे बड्डे आहे.
काका काय विचारते?
बघ अगं आखरी काढला नाही, चाय पियाला, पाणी पियाला, मग पोटात जागा कुठं आहे त्याच्या?
होय.
येवला नाही एवढी.
दुसरं कॉल या बाय.
संध्याकाळी काय संध्याकाळी संध्याकाळी
संध्याकाळी आहे.
माझे.
का तू नको.
झोपू नका.
हम्म.
संध्याकाळी येणार आहे.
तू त्याला गाणं बोलून दाखव, मग तर तो नाही बोलला बोलतील तू त्याला गाणं बोलून दाखव, पोयम बोलून दाखव.
त्याची बायको पण गाणं बोलती.
हा.
नाही बंद झालं.
बंद झाली. बेस बरा बोलत होती.
नाही काय नाही.
चांगलं नाही बोलत होती.
नाही.
तू लग्नात गाणी नाही म्हणत ती.
अरे वरती वरती बोलत होती लग्नात.
लग्नात गाणं लग्नात नाही म्हणत ती.
हं?
मग तू कुठं काम कुठे होते?
तो घरात होता, तो लग्नाला कुठे गेला?
आम्ही इथे ताई मी इथे बसली ना, त्या कुकरवर आवाज येई ना, कोण कोण बा गाणं बोलत होत्या त्या.
स्पीकरवर आवाज गेला का नाही?
ना नाही म्हणतो.
हं?
आणि सरिता बोल नाही मी नाही.
मी नाही.
अगं म्हणजे काय आवाज नाही काय वरकत
ओळखीचा नाही का आवाज?
नाही बोलली ती तर आम्हाला आवाज लागतो.
मग मला पण म्हणे नाही गाणं नाही बोलत तुम्ही पण. मी म्हटलं गेली होती का तुम्ही? गेली होती पण म्हटलं त्या वरतनं असंच लावलं. तर म्हणते नाही, असे चालत्या लावत होत्या बोलत होत्या.
नाही सरिता बोले.
मग मी ह्याच्या आई सांगते, सरिता काकू तुम्हाला बोलत होती गाणं, ती गप राहिली मग.
मना म्हणतोय नाही, तर म्हटलं नाही काय मी काय मी म्हटलं आवाज नाही आला तर का होय त्या वटणे लावली तर त्या विजयानं आणाली मना दोन पण
आवाज काय कुठे ह्या होतोय काय?
मला तर म्हणायला तर मला तो
म्हणाला म्हटलंच ना.
ना वाढत नाही.
उघडच नसलं. काय चालेल.
ए, ढोकळा नको घालू.
झोपायला
नाही
बघ.
हे बघ, आली बघ.
तू जातास उचली ना ठेवी ना त्याच्या पुढे ठेवू ठेवू.
म्हणजे त्याला हातच नको लावा.
यार परकाट उठ उठ. सांगू नको ठेवू, ढोकळा घालू नको.
म्हणजे आपण आणि
अरे पण त्याला गिरजी पायान बरोबर आहे, पण हे केस तुझ्या घशात अडकतील काय?
नाही नाही ते आहे ना ते देऊन बांधून.
घालून दे, येणी घालून ठेव त्याच्या.
केस तुझं गा त्याच्या घशात अडकतील तिकडे.
नाही नाही
येण्या येण्या घाल त्याच्या येण्या भरपूर.
अगं ढोपरा का घालते?
घालू दे घालू दे, काय करतात.
त्याचं काय वर गेलं तुझं कसं खेळताय वाटतंय. जा जा.
तो तयारच आहे.
आता ते पण बाजूला ठेवला.
डोळ्यात वाजला. तू आता याकडे लावू नको.
पाटी पाटी पटकन.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
येईल आता संत्या पण येईल, गावाला आलाय ना तर संत्या मामा पण येईल.
याला उगाच दिसलं नाही काय?
काय माहिती दिसला असेल.
दिसला असेल ते.
संत्याला पण घाबरते काय?
याला
होय.
हा
संत्या राहतो कुठे?
त्यांच्याच बाजूला खोली घेतल्या त्यांनी.
त्यांच्या बाजूला आम्ही राहायला खोली घेतलाय.
तिकडं तिकडं तर विहाराकडे बघितलं ना, तिथं जर मरीज असलं ना तर उठणं बाबा मारती.
हा, होय काय?
दरडतोस तो रडतोस तो का सांगते मामा आहे तिकडे.
तयार आहे ती.
तयार आहे.
आता मी तयार झाली. मला बाई इथनं उठून जाऊन दे, जाऊन दे. मग तुझे तयार नाही ना तर तू आणि का पडतात दोघी.